सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सर्वप्रथम सर्व विद्यार्थी, ऑनलाईन ऑफलाईन बॅच, पालक वगैरे सर्वांना आज रक्षाबंधन आहे. बहीण आणि भावाचं अतूट नात्याचं एक मिलन आजच्या दिवशी होतं आणि सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज खूप महत्त्वाचा विषय आहे. गेले दोन दिवस झालं मी पुण्यामध्ये असल्यामुळं मला काही तुमच्यापर्यंत संपर्क साधता येत नव्हता किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, मॅसेज होते, त्यांना उत्तर देता येत नव्हतं. त्यासाठी सर्वप्रथम क्षमस्व, कारण की धावपळ चालूच आहे आणि त्यातनं तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय पण होत नाहीये. रात्री झोप पण होत नाही. रात्री काल मला वाटते बारा वाजता मी मुंबईमध्ये पोहोचलो आणि सकाळी आज परत सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. त्यामुळं कोणी रागावलं असेल, चिडले असेल तर सर्वप्रथम त्या विद्यार्थ्यांना मी माफी मागतो त्यांची. आज खूप महत्त्वाचा विषय, काल जसं तुम्हाला मी सांगितलं की आजपासून तुमच्यासाठी महत्त्वाचे चार पाच मुद्दे आज दिवसभरात पडणार आहेत. चार ते पाच व्हिडिओच्या माध्यमातून हे तुमच्यापर्यंत येणार आहे. त्यातला पहिला मुद्दा खूप महत्त्वाचा होता, तो म्हणजे सीपी मुंबई पोलीस भरती महिलांचा बंदोबस्त आहे, महिलांच्या ग्राउंडवरचा बंदोबस्त आहे तो पूर्णपणे क्लोज झालेला आहे, त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन आहे. तदनंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे की मुलांचं ग्राउंड आता दोन्ही ठिकाणी होईल का, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही नवीन असाल तर चॅनलवर आत्ताच सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये आणि त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करायची आहे. तर बघायला गेलं तर एकोणीस जुलैपासून सीपी मुंबई पोलीस भरती सुरू झालेली होती. एकोणीस जुलैला, त्याच्या अगोदर चौदा जुलैला एक संचाचा परिपत्रक, जे काही संदेश संचाचा परिपत्रक होतं ते आलेलं होतं. Then पंधरा जुलै जी आर, नंतर सतरा जुलै जी आर, अशा पद्धतीनं तेवीस जुलै होता, त्याच पद्धतीनं सत्तावीस जुलै होता, एकवीस जुलैला पण आलेला होता, नंतर एक ऑगस्टला आलेला होता तो म्हणजे स्पाईकचा जी आर. अशा पद्धतीने विविध जी आर तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेले होते. त्यामध्ये एकोणीस जुलैपासून ते जवळजवळ सत्तावीस जुलै अठ्ठावीस जुलैपर्यंत सीपी मुंबई महिलांचं चालकचं ग्राउंड झालेलं होतं, पूर्णपणे झालेलं होतं, पूर्णपणे महिलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. एक जवळजवळ एकोणतीस ऑगस्टपासून ते जवळजवळ दहा ऑगस्टपर्यंत महिला सगळ्या कॉन्स्टेबल संपवल्या होत्या. Then अकरा ते चौदा मध्ये कारागृह पण संपलं. त्याच्या अगोदर नऊ ते दहा नवीन एक जी आर आला होता. नऊ ऑगस्ट आणि दहा ऑगस्टला बॅट्समनच्या मुली सुद्धा त्याच्यामध्ये ऍड केलेल्या होत्या. जवळजवळ तेवीसशे मुलींचं ग्राउंड तिथं झालेलं होतं. म्हणजेच दिनांक एकोणीस जुलैपासून ते चौदा जुलैपर्यंत सगळ्या मुलींचं ग्राउंड संपलेलं होतं आणि ज्या ज्या मुलींचं चालकचं ग्राउंड राहिलेलं होतं त्या त्या मुलींना चौदा तारखेला शेवटची संधी देण्यात आलेली होती. ही झाली मुलींची पूर्ण हिस्ट्री ग्राउंडची, ठीक आहे. आणि त्यानंतर मग खूप महत्त्वाचा विषय झाला की पूर्णपणे ग्राउंड संपलं चौदा जुलैला, चौदा ऑगस्टला. Then चौदा ऑगस्ट नंतर जो काही स्टाफ होता ऑफिशियल युनिव्हर्सिटी ग्राउंडच्या, मरीन लाईनच्या युनिव्हर्सिटी ग्राउंडवरचा जो काही ऑफिशियल स्टाफ होता त्या सगळ्यांना बंदोबस्त क्लोज करायला सांगितलेला आहे आणि तो बंदोबस्त पूर्णपणे क्लोज करून आपल्या आपल्या हेडक्वार्टरला जाऊन आपापल्या कंपनीमध्ये जाऊन त्यांच्या पुढच्या ज्या काही ड्युट्या होत्या रेग्युलर त्यांना तो करायला सांगितलेला होता. या आदेशान्वये तुम्हाला मी सांगितले. ही झाली ऑफिशियल माहिती आतमधली, म्हणजे कधी चालू झालं कधी संपले. तिथून पुढे आता स्टाफ सुद्धा क्लोज झालेला आहे. स्टाफांना सुद्धा जे काही ऑफिशियल जे स्टाफ होते, सिनियर अधिकारी होते, त्यातले जे काही अंमलदार होते त्या अंमलदार किंवा जे काही कॉन्स्टेबल वगैरे होते त्यांना आपापल्या जागेवरती जाऊन आपापली ड्युटी करायला सांगितलेली आहे. पण विषय अशा पद्धतीने आहे, जे काही युनिव्हर्सिटी ग्राउंडचे सिनियर पर्सन होते त्यांची बंदोबस्त क्लोज केलेला नाही, त्यांना परत इकडं जे काही घाटकोपरचं ग्राउंड आहे मुलांच्या ग्राउंडवर तिथं जायला सांगितलेलं आहे सकाळी पाच वाजल्यापासून. त्यांचा बंदोबस्त हा कंटिन्यू सुरू राहणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तर मग खूप महत्त्वाचा विषय म्हणजे महिलांचा ग्राउंड पूर्णपणे संपलेला आहे आणि तो बंदोबस्त क्लोज करून तिथलं ग्राउंड सध्या स्टॉप आहे, सध्याच्या घडीला स्टॉप आहे. तर मग फ्युचरमध्ये ते चालू होणार आहे का याची इन्फॉर्मेशन सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. तर मुलांचं बघायला गेलं तर मुलांचं सुद्धा ग्राउंड सुरू आहे घाटकोपरला एकोणीस जुलैपासून. जवळजवळ कॉन्स्टेबल सीपी मुंबईचं कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं जे ग्राउंड आहे ते भरपूर दिवस चाललेलं होतं, तुम्ही बघितलेला होता. मुलींचे दोन घटक संपले तरी सुद्धा चालकच चालू होतं, एवढे मोठे अर्ज चालकसाठी आलेले होते सीपी मुंबईला, कारण की जागा भरपूर होत्या चालकसाठी. सो खूप महत्त्वाचा विषय होता की आता दोन्ही ग्राउंडवरती सुरू होईल का. आता मुलांचं एका ग्राउंडवरती सुरूच आहे, घाटकोपरच्या ग्राउंडवरती मुलांचं ग्राउंड हे कंटिन्यू सुरू आहे. सध्या कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू आहे. सध्या कॉन्स्टेबल बावीस तारखेपर्यंत, बावीस ऑगस्टपर्यंत एक लाख सहा हजार कॉन्स्टेबलचं जे फिजिकल आहे ते पूर्ण होणार आहे. दिनांक अकरा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टपर्यंत एक लाख सहा हजार मुलांचं ग्राउंड सीपी मुंबईचं कॉन्स्टेबलचं पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. मग आता पुढील शेड्यूल कधी असणार आहे ह्याची पण सूचना मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली होती की पुढील जो सत्र आहे तिसरं सत्र ते दिनांक आज एकोणीस किंवा वीस एकोणीस तारखेपर्यंत येऊन जाऊन म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. आज संध्याकाळी सुद्धा येऊ शकतं, महत्त्वाचा विषय आहे. तर महत्त्वाचा विषय म्हणजे पुढचं जे ग्राउंड आहे ते दोन्ही ग्राउंड, युनिव्हर्सिटीचं ग्राउंड हे मुलांसाठी किंवा जे काही उर्वरित मुलींचं ग्राउंड राहिलेलं आहे, ज्यांना मुलींना शेवटची संधी, कॉन्स्टेबल असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, या मुलींना शेवटची संधी एक पेंडिंग आहे लक्षात ठेवायचं. मग ते कधी होईल ते येणाऱ्या काही दोन तीन दिवसामध्ये त्या मुलींचं सगळं डिटेल्समध्ये कळून जाईल. आज संध्याकाळी पण कळेल, उद्या संध्याकाळी पण कळून जाईल. ज्या मुलींचं ग्राउंड चुकलेलं होतं त्या त्या मुलींना एक शेवटची संधी म्हणून लवकरात लवकर त्यांचं सुद्धा ग्राउंड सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. पण विषय अशा पद्धतीने आहे की बावीस तारखेनंतर कदाचित बावीस तारखेनंतर जे काही युनिव्हर्सिटीचं ग्राउंड आहे तिथं सुद्धा मुलांचं ग्राउंड सुरू होण्याची शक्यता जोरात आहे. बावीस तारखेच्या नंतरचं म्हणजे तेवीस ऑगस्टपासून ते आठवडाभर जर तिथं चालू झालं तर मग काय परिणाम होईल का हा पण तुम्हाला विषय सांगणार आहे. पण आताच्या घडीला खूप महत्त्वाचं म्हणजे दोन्ही ग्राउंडवरती चालू होईल का, तर सध्या घाटकोपरचं ग्राउंड सुरूच आहे, पण त्याचबरोबर युनिव्हर्सिटीचं ग्राउंड आहे ते ग्राउंड बावीस तारखेच्या नंतर सुरू होण्याची शक्यता आहे. दोन्हीकडे सुद्धा दोन्हीकडे सुद्धा जे मुलांचं ग्राउंड आहे ते सुरू होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. मग आता दोन्हीकडे जर काय ग्राउंड चालू झालं त्याचा परिणाम काय होणार, तर त्याचा परिणाम अशा पद्धतीने होणार की जे ग्राउंड आठवडाभरानंतर संपणार होतं ते ग्राउंड आठवडाभर अगोदर संपू शकतं. म्हणजेच तेवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत एक आठवडा मिळतोय, बरोबर. इकडं दहा हजार मुलं, इकडं दहा हजार मुलं, अशा पद्धतीने वीस हजार मुलं जर ॲट अ टाइम घेतली तर जवळजवळ एक लाख पन्नास हजार मुलं दोन्ही ग्राउंडवरती सात दिवसामध्ये संपतात, सात दिवसामध्ये संपतात. विचार करा. मग ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. समजलं मी काय म्हणतोय? त्यामुळं येणाऱ्या काही दिवसामध्ये ह्या गोष्टी क्लिअर होतील. आज तारीख तुम्हाला माहितच आहे, तर या दोन दिवसामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत. लवकरात लवकर ग्राउंड पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. मुलींचा आता विषय अशा पद्धतीने आहे की मुलींचं जे शेवटची संधी ती कधी भेटेल याच्यावरती अजून सुद्धा प्रश्नचिन्ह आहे, कारण की ह्या सगळ्या गोष्टी फ्रेममध्ये अगोदर झाल्या असत्या, पण आता विधानसभेचं जे काही हे आहे आचारसंहिता वगैरे ती लांबली गेली, तब्बल जवळजवळ एक महिना लांबली जाणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्यावेळी जो मी व्हिडिओ बनवला होता की विधानसभेचे इलेक्शन जे आहे ते लांबले गेली तर त्याचा परिणाम भरतीवरती काय होणार का दोन हजार बावीस तेवीसच्या, तुम्हाला आठवत असेल तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होते की सगळ्या गोष्टी आता थोड्याशा स्लो व्हायला सुरुवात होणार आहे आणि त्याचं पडसाद आता सुरू झालेलं आहे दिसायला. समजलं? कारण की जवळजवळ एकोणतीस तारखेला सुरू झालेलं मुलींचं ग्राउंड होतं, अठ्ठावीस तारखेला पूर्णपणे संपलेलं ग्राउंड होतं. शेवटची संधी म्हणून ड्रायव्हरला त्यांनी चौदा ऑगस्टला दिलेलं, लक्षात ठेवा. म्हणजे तब्बल किती दिवस झालं, सोळा दिवसानंतर मुलींना शेवटची संधी दिलेली, सोळा दिवसानंतर. मुलांचा पण विषय अशाच पद्धतीने आहे, कारण की जोपर्यंत कॉन्स्टेबलचं पूर्णपणे होत नाही तोपर्यंत चालकला संधी देणं पॉसिबल नाही, लक्षात ठेवायचं. कारण की मुलांचं डबल रिशेड्यूल आलं, डबल जर ग्राउंड आलं एकाच वेळी मुंबईचंच चालकचं प्लस कॉन्स्टेबलचं, तर परिणाम होणार शंभर टक्के आणि मुलांना लांब लांब येऊन लांब लांब जावं लागेल. ह्या वेगवेगळ्या गोष्टी सध्या चर्चेत आहेत, याच्यावरती अंतर्गत मीटिंग होणार आहे, अंतर्गत मीटिंग होणार आहे लक्षात ठेवायचं. आणि अंतर्गत मीटिंग झाल्यानंतर योग्य तो निर्णय सिनियर पर्सन घेतीलच. पण घाटकोपरचं ग्राउंड सुरू आहे आणि त्याचबरोबर मरीन लाईनवरती मुलांचं ग्राउंड घ्यायचं की नाही ह्याच्यावरती सुद्धा विचार म्हणजे जे काही विचार चालू आहे डिपार्टमेंटचा तो लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न मी करणार, लक्षात ठेवायचा. पण पॉसिबिलिटी आहे की दोन्ही ग्राउंडवरती मुलांचं ग्राउंड सुरू होण्याचे चान्सेस जास्त आहेत. समजलं? खूप महत्त्वाचा विषय होता. तर मग जसं तुम्हाला मी सांगितलं की दोन्ही ग्राउंडवरती सुरू केल्यानंतर काय परिणाम होणार हे पण तुम्हाला सांगितलं. पण ह्याच्या अगोदर जे काही विधानसभेचा विषय होता त्याच्यामुळं वेळ होणार म्हणून तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं आणि त्याचाच पडसाद ह्या व्हिडिओमध्ये किंवा ह्या पोलीस भरतीमध्ये सीपी मुंबईच्या पोलीस भरतीमध्ये होत आहे. मग अशाच पद्धतीनं जे काही लेखी आहे किंवा डॉक्युमेंट आहेत ते सगळे पुढे जाणार, शंभर टक्के पुढे जाणार, यात काय नोंद नाही. पंधरा सप्टेंबर ही टेंटेटिव्ह तारीख होती, कारण त्याच्यानंतर आचारसंहिता लागणार होती. चंद्रकांत पाटलांनी सांगितलं होतं की सतरा सप्टेंबरपासून लागणार आहे आचारसंहिता म्हणून, बरोबर. त्यावेळी तो पण इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेली होती. पण पूर्णपणे स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा आपल्याला पावसाळ्यामध्ये कोणत्या पद्धतीने त्रास होता कामा नये, सगळ्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता आलं पाहिजे, त्यांना काहीतरी वेगळ्या वेगळ्या गोष्टी दाखवायला पाहिजेत, आम्ही एवढं केलं, आम्ही तेवढं केलं, तर पावसाळ्यात त्या गोष्टी पोहोचता येत नाहीत. त्यामुळं जुना जो फटका बसलाय सरकारला तो फटका ह्या सुद्धा इलेक्शनमध्ये बस बसू शकतो. त्याचा जखमा अजून भरायला नाही त्यांच्या, म्हणून एक महिना लेट घेण्याचे हे काय म्हणतात नाटकं चालू आहेत, ही नाटकं चालू आहेत लक्षात ठेवायचं. त्यामुळं पोलीस भरतीवरती सुद्धा याचा परिणाम शंभर टक्के होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणून म्हटलं की तुम्हाला जे काही सगळं नियोजित होतं ते आता काही दिवस पुढे जाणार आहे याची नोंद घ्यायची आहे. फक्त आणि फक्त विधानसभाचे जे काही इलेक्शन आहे ते पुढे गेल्यामुळं बाकीचे सगळे प्रोग्राम हे आता स्लोली प्रोसेस सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या गोष्टी डे बाय डे तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की सर सीपी मुंबईचं महिलांचं ग्राउंड झालं, बंदोबस्त क्लोज पण झालाय, त्या पण गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या. Then मुलांचं ग्राउंड कुठं सुरू आहे ते पण सांगितलं, कशा पद्धतीने चालू आहे. आता सध्या दहा हजार मुलांचं सकाळी पाच वाजल्यापासून हे ग्राउंड सुरू झालेलं आहे याची नोंद घ्यायची आहे. मग बावीस तारखेपर्यंत एक लाख सहा हजार मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे फक्त सीपी कॉन्स्टेबल बॉईजचं, हे पण तुम्हाला सांगितलं. फक्त बॉईजचं एक लाख सहा हजार मुलांचं बावीस तारखेपर्यंत पूर्ण होणार आहे. Then त्यानंतर काय होणार आहे, दोन्ही ग्राउंडकडं दोन्ही ग्राउंडवरती जर काढायचं असेल, दोन्ही ग्राउंडवरती मुलांना घ्यायचं असेल तर आता जे काही अंमलदार आहेत, जे काही मेल अंमलदार आहेत त्यांना सुद्धा परत बंदोबस्तासाठी बोलावं लागणार आहे. कारण फिमेल होते त्या फिमेलच्या ठिकाणी होत्या, त्यामुळे त्या फिमेल सगळ्या पाठवलेल्या आहेत. मग फिमेलच्या ठिकाणी मेल येऊ शकत नाही, मेलच्या ठिकाणी फिमेल येऊ शकत नाही जास्त करून, कारण मेलच्या ठिकाणी मेलच घेतात, फिमेलच्या ठिकाणी फिमेलच घेतात. पण अशा पद्धतीनं सगळ्यात जास्तीत करून फिमेल तिथं होत्या, त्यामुळे त्या फिमेल सगळ्या पाठवलेल्या आहेत. आणि बॉईजच्या भरतीमध्ये आता जेंट्स घ्यायचे कसं करायचं का दोन्ही ग्राउंड सुरू करून लवकर लवकर भरती संपवायची याच्यावरती सध्या आतमध्ये गुप्तमध्ये चर्चा चालू आहे. यावरती जो काही निर्णय होईल, डिपार्टमेंटच्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी करेन शंभर टक्के. म्हणून म्हणतोय कुणी आळसपणा करू नका, येणाऱ्या काही दिवसांमध्ये एक महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी पूर्ण होऊन जाणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. वेगवेगळ्या शंका तुमच्या मनामध्ये येत होत्या त्या पण तुमच्यामध्ये पोहोचवलेल्या आहेत. फक्त आता काही गोष्टींना वेळ व्हायला सुरू होईल, कारण की तिकडे एक महिना त्यांना भेटलेला आहे, त्यामुळे इकडे एक महिना त्यांच्याकडे अवधी भरपूर आहे, एक महिना अवधी भरपूर आहे. फक्त एकच लक्षात ठेवायचं, स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी पावसाळ्यात विधानसभा नको म्हणून त्यांनी पुढे ढकललेले आहेत. पण आमच्या मुलांचं एवढं मरण झालं, चार पाच मुलं मेलीत, दोन चार मुलांचे पाय मोडलेत, काहींना दुखापत झाली, पण त्याचं त्याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. हा मात्र विषय कधीही विसरू नका, लक्षात ठेवायचं. तुम्ही कोणत्याही पक्षाचा असू द्यात, तुम्ही कोणत्याही समाजाचे कोणत्याही काय म्हणतात त्याला विचारधारेचा असाल तर तुमच्यावरती जो अन्याय झाला त्याला मात्र विसरायचं ना, लक्षात ठेवायचं, ठीक आहे. कारण त्यांनी जर आपला थोडाफार विचार केला असता तर शंभर टक्के आपल्या मुलांना सुद्धा चांगले मार्क मिळाले असते. आपले चार भाऊ, आपले चार बहिणी, जे काही चार भाऊ होते ते चार भाऊ त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले नसते, किंवा दोन चार ब आपल्या ज्या बहिणी आहेत, आज रक्षाबंधन आहे तर त्यांचे हातपाय मोडले नसते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एवढी वाईट अवस्था जी काही झाली ती पावसाळ्यातच झाली होती, पण त्याच्यावरती त्यांनी विचार केला नाही. पण स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःला आपले ॲडव्हर्टाइजमेंट करता या बी एसाठी एक महिना वाढवून घेतलेला आहे, लक्षात ठेवा. केंद्रामध्ये पण तेच आणि राज्यामध्ये पण तेच सरकार आहे, त्यामुळं या सगळ्या गोष्टी त्यांना सहज पॉसिबिलिटी आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. फक्त ह्या गोष्टी विसरायच्या नाहीत. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच विनंती करतोय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवरची लिंक आहे, ती टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.